नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक नवीन अध्याय मी आपल्यासमोर माझ्या आठवणीतील बाळासाहेबांनी मला बाळासाहेब का आवडतात, धर्मवीर दिघेसाहेब आणि बाळासाहेबांचे जे नातं आहे, धर्मवीर दिघेसाहेबांच्या न्यायनिवाड्याची जी पद्धत होती या विषयावरतील मी मागील अध्यायामध्ये सविस्तर शब्दांकन केले, सविस्तर चर्चा केली आहे. आजचा अध्याय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या चरणी मी अर्पण करतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा मानाचा जय महाराष्ट्र. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा विनम्र अभिवादन. धर्मवीर दिघे साहेबांनी शिवसेना नगरसेवकाच्या कानाखाली का लावली हा अध्याय आहे. ठाण्याचे बाळासाहेब म्हणून समस्त ठाणेकर धर्मवीर दिघे साहेबांकडे बघायचे. धर्मवीर दिघे साहेब म्हणजे ठाण्यातील बाळासाहेब होते. बाळासाहेबांचा कट्टर माणूस शिवसेनेच्या नगरसेवकाच्या कानाखाली का मारेल, कसं मारेल, हे वरील शीर्षक वाचून तुम्हाला वाटलंच असेल. ज्या ज्या लोकांनी धर्मवीरांना जवळून पाहिलं त्या त्या लोकांना हा अनुभव प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आलाच असेल. जनतेसाठी देह झिजवणारा आणि जनतेच्या हितासाठी जगणारा माणूस दिघे साहेब अशी त्यांची ठाण्यात ओळख होती. जिथं जनतेला न्याय तिथे कुणाचीही खैर नाही, हेच तत्व दिघे साहेबांनी मरेपर्यंत पाळलं होतं. दुश्मनांना थरकाप उडवणारा आणि वेळेला आपल्याच लोकांसाठी तळमळीने झटणारा आनंद दिघे साहेबांचा स्थायी स्वभाव होता. खूप जबरदस्त असं दिघे साहेबांचं प्रस्ताव होतं ठाण्यात. एक अजब रसायन होतं दिघे साहेब. एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून द्यायची वाटते, त्यांच्या कामाच्या झपाटलेल्यापणामुळे आणि संपूर्ण आयुष्य शिवसेनेसाठी आणि आपल्या विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेलं असल्यामुळे त्यांनी लग्नसुद्धा केलेलं नाही. दिघे साहेब अविवाहित होते. साधारण 1989च्या आसपासचा हा किस्सा आहे. त्यावेळी दिघे साहेबांकडे एक महिला तिचा प्रश्न घेऊन आली होती. नुकताच तिचा नवरा गेला होता. नवरा गेल्यानंतर कुटुंब जगवण्यासाठी तिला पिठाची गिरणी टाकायची होती. पिठाच्या गिरणीसाठी काही परवानग्या महानगरपालिकेकडून पाहिजे होत्या. सदर महिलेने स्थानिक नगरसेवक व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती केली होती.
अनेक ठिकाणी फेऱ्या मारूनही तिच्या पदरी निराशाच आली. खूप ठिकाणी तिने खेटा घातल्या होत्या. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, नगरसेवक सगळ्यांना तिने भेटीगाठी दिल्या होत्या. आपली व्यथा त्यांच्यासमोर तिने मांडली होती, पण शेवटी तिच्या पदरी निराशाच. शेवटी सदर महिलेने शेवटचा पर्याय म्हणून आनंद दिघे साहेबांच्या जनता दरबारात हा प्रश्न मांडला. विधवा महिलेला मदत करायची सोडून त्रास दिला जातोय यावर आनंद दिघेंना प्रचंड राग आला. खूप राग आला या गोष्टीचा त्यांना. कारण का तर ती विधवा महिला एवढी प्रयत्न करते, तिला मदत करायची सोडून तिला मनस्तापच दिला जातोय, या गोष्टीमुळे त्यांना प्रचंड राग अनावर झाला त्यांचा. लागलीच त्यांनी ज्या प्रभागात सदर महिला राहत होती तेथील स्थानिक नगरसेवकास फोन लावला आणि बोलावून घेतले. दिघे साहेबांनी त्याला विचारले, सदर महिलेस तू ओळखतो का? त्यावर तो नगरसेवक बोलता झाला की मी त्या महिलेस ओळखतो, ती माझ्या घराच्या बाजूलाच राहते. हे ऐकून दिघे साहेबांनी त्या नगरसेवकास जवळ बोलावले. जसा तो नगरसेवक जवळ आला तसा त्याने त्याच्या कानाखाली जोरदार लगावली. शिवसेनेचा नगरसेवक असूनही दिघे साहेबांनी कसलाच विचार केला नाही. साहेबांच्या मुखातून ज्वालामुखी बाहेर पडत होता तसे एक एक शब्द बाहेर पडत होते. तुझ्यासाठी हा प्रश्न महत्वाचा नसेल, पण त्या बाईसाठी तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. हा प्रकार चालू असताना तिथे एक मुलगा हजर होता. त्याने हे सगळं प्रकरण बघितले. त्याला दिघे साहेबांबद्दल प्रचंड आदर निर्माण झाला आणि त्या मुलाचं नाव होतं विजू माने. आज ते खूप मोठे दिग्दर्शक आहेत विजू माने. त्यांच्या आईचा हा किस्सा आहे. त्यांच्या आईच्या आयुष्यात हा किस्सा घडलेला त्यांनी तो मांडलेला आहे. म्हणजे धर्मवीर दिघे साहेबांचं किती मोठं काम होतं ठाण्यामध्ये. प्रत्येक गोरगरीब जनतेला, मौलवी असतील, पादरी असतील, भिक्षुक असतील, सगळ्यांच्या न्यायासाठी झगडणारा, प्रत्येकाला त्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी झटणारा असा आपला ठाण्याचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा प्रवास होता. दिघे साहेबांच्या कामाचा धडाकाही असाच होता. ते ज्वलंत हिंदुत्ववादी विचारांचे पाईक होते. बाळासाहेबांना त्यांनी विठ्ठलाच्या रूपात नेहमी पूजलंय, नेहमी बघितलंय. तर मी इथेच थांबतो. पुढील अध्यायात येण्यापूर्वी विलास मुळम तुमची सगळ्यांची रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.